अहो अहो.
काय?
अहो, ऐका ना.
अरे झोपून दे यार.
अहो ऐका ना.
काय?
काय बोलते बघा ना.
काय झालं?
अहो आता दिवाळी येते ना, तर मी कोणती साडी घालू?
अरे बोलायचा टाइम आहे काय रे बाबा? माणूस झोपायला आलाय.
अहो, सांगा ना.
घेऊ आपण सकाळी बोलू, चल.
कोणती?
अरे घेऊ, सकाळी बोलू ना.
तुम्हाला तर नुसतं झोपाच पडलेल्या आहेत. झोपा. कोणत्या दुकानात न घ्यायची?
अरे यार, मी सकाळी बोलतो ना रे बाबा.
झोपा.
झोपेची वाटोळ करते रे बाई सकाळ सकाळी.
कधी जायचं?
अरे झोप झोप.
किती वाजता बोलणार?
मी सकाळी बोलतो रे बाबा, झोपणार रे प्लीज.
उद्या लवकर उठणार?
सकाळी उठल्या उठल्या आपण बिना आंघोळीचं, बिना काय करता पहिलं साडी घेऊया, प्लीज झोप.
किती वाजता जायचं पण?
सकाळी उठल्या उठल्या.
7 वाजता.